हे कॉर्नचे दाणे आहेत बरं का, हे थोडंसं भाजून घ्यायचं. हे गाजर आहे, थोडंसं तूप टाकले मी. हे टोमॅटो नंतर टाकायचं. असं ह्याला चटका पडेपर्यंत भाजून घ्यायचं बरं का. हे रागीचं पीठ आहे, नाचणी. हे एक चमचा मी असं हे पाण्यात मिसळून घेते. छोट्या चमच्यानं एक चमचा, ज्या चमच्यानं आपण पोहे खातो असं गुटळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या बरं का ह्याच्या. ह्याला बारीक चटका पडू द्यायचा, म्हणजे आपल्याला हे जास्त शिजवायला लागत नाही. मग मी आता हे नाचणीचं का नाही रागीचं सूप करायला बरं का. मस्त पाऊस पडलाय बाहेर. नाचणी एक असा आहे की जे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कुठल्याही ऋतूत उत्तम आहार आहे तो नाचणीचा. नाचणीचं तुम्ही मुद्दं करून खावा, भाकरी करून खावा, तर असं सूप गरम गरम सूप करून प्या. हे कारलं कसं कडू असते खरं एकदम पौष्टिक असते की नाही, तसं ही नाचणी पण दिसायला काळी पण अतिशय आयुर्वेदिक बरं का. शरीरासाठी लागणारे सगळे घटक ह्यात असतात. आता ह्यात मिळून यासाठी कोणतर कॉर्नफ्लॉवर घालते, मी काही वापरत नाही काय. आता ह्यात हे थोडेसे मिरेची पूड, अगदी किंचित धनेपूड, मिरेपूड आणि जिऱ्याची पूड असं टाकायचं चवीला. अतिशय पौष्टिक असे हे तयार होते. असे हे धनेपूड मी बारीक करून ठेवलेले आहे बरं का.
कच्चा लसूण. आता मी हे आलं आणि ह्या लसणाच्या 2-3 ह्या पाकळ्या किसून घेतोय. असं हे लसूण आणि आलं आहे बरं का, अगदी थोडं टाकायचं. आलं फार उष्ण असते बरं. हळद, हे मीठ तुम्ही घालू शकता आणि टाळू पण शकता. हळद जरा असं कसं अँटीबायोटिक असते ते, हळद खाल्लं कधी पण चांगलीच बरं का. कच्ची हळद जर आपण खाल्ली तर ते आतल्या ज्या शरीराच्या आत पोटातल्या जखमा बरं करायचं काम करते. तर सकाळी उठल्या उठल्या जर अनुशापोटी आपण कच्ची हळद पाण्यात घालून पिलो आपण तर आतल्या सगळ्या जखमा हळद बरी करते बरं का. सूज शरीराच्या आतली सलग तुम्ही 15 दिवस जर सूज असेल तर 15 दिवस 3 महिने मध्ये मध्ये 4-4 दिवसाचा गॅप टाकून जर हळद घेतली तर ती बिना औषध पाण्याची सुद्धा आतली सूज सगळी कवर होते बरं. हळदीचं ते गुणधर्म आहेत. आता हे चांगलं 5 मिनिटासाठी उकळू द्यायचं. जे गाजर आणि हे जे आहे हे सगळं मिश्रण एकजीव व्हायला पाहिजे बरं का. ह्याला तुम्ही तडका मारू शकता, पण आता तूप घातले ना म्हणताना मी तडका मारणार नाही. ह्या सगळं ऑलरेडी गेलेले आहेत, जिरे धने. 5 मिनिटाला चांगली उकळी काढून घ्यायची. अगदी झटपट होणारा हा पदार्थ आहे. आणि पाऊस पडला कसं जरासा नरडं दुखत असते, अंग दुखत असते, गरम गरम हे असं पिलं की एकदम छान वाटते बरं पावसाळ्या दिवसात.
हे शिजलं, हे थोडंसं क्रंचीच पाहिजे बघा. तर गॅस बंद करायचा. कोथिंबीर घालायची वर. अतिशय पौष्टिक असं हे सूप तयार होते बरं. एकदा हे माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. असं हे गरमागरम सूप अतिशय पौष्टिक. आता ह्यात तुम्ही वरनं लिंबू पिळून तुम्ही हे पिऊ शकता. रागी किंवा ह्याला नाचणी पण म्हणतात मराठीत. नाचणीचं सूप एकदा माया पद्धतीने करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. यात तुम्ही गुळ पण घालू शकता बरं का, तुमच्या आवडीनुसार.